नमस्कार मैत्रिणींनो, Happy Belly Foods आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चुलीवरचं चिकन. तर त्यासाठी चूल पेटवलेली आहे आणि आता तुम्ही बघू शकत आहात की खाली कशा पद्धतीची फरशी आहे. तर ही खराब होऊ शकते, त्यामुळे अगोदर इथं वाळू टाकलेली आहे. वाळूचा लेअर थोडा अर्धा इंच ठेवायचा. चूल मांडलेली आहे, दोन दोन अशा विटा ठेवलेल्या आहेत. थोडंसं तिरपं करायचं आहे, एक स्टँडिंग लाईनने लावायचं आहे आणि एक स्लांटिंग लाईनने, म्हणजे थोडंसं तिरप्या विटा लावा. हां, तर ट्रायंगल शेपमध्ये असं ठेवलेलं आहे.
ट्रायंगल शेपमध्ये.
असं सुद्धा तुम्ही ठेवू शकतात, पण त्याने हवा व्यवस्थित लागत नाही चुलीला. तर थोडंसं असं चूल मांडलेलं आहे. तर आता लाकडं वगैरे टाकून छान, आणि आपलं तेलाचं जे पाऊच असतं ना त्याची एक बॅग टाकलेली आणि मस्त चूल लावलेली आहे.
बिना रॉकेट, बिना केरोसिन.
बिना केरोसिन किंवा काही धूर न होता जास्त छान लाकडं पेटलेली आहे. चुलीवर ही जाळी ठेवलेली आहे. तुमच्याकडे गाळणी असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर त्याच्यावर आता कांदे ठेवायचे आहेत आणि छान भाजून घ्यायचे. किती वेळ भाजायचे आत्या?
तरी अर्धा तास लागेल.
तर अच्छा, अर्धा तास लागतील कांदा भाजायला, पण साईडने त्याला तुम्ही पलटवत राहायचं आहे, पूर्ण काळा करायचा नाही, म्हणजे सर्व बाजूंनी तो छान भाजला जाईल.
मग गंमत बघ ना.
तर ही छान जाळी आहे आणि लोखंडाची आहे. मस्त आईंकडे अशा नवीन नवीन वस्तू बघायला मिळतात. आमच्या आईंना खूप छान असं नवीन नवीन वस्तू घेण्याचा, ट्रेडिशनल वस्तू आमच्या आईंकडे असतात.
ट्रेडिशनल.
तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असेल की मोराची सांडशी, तुम्ही बऱ्याच जणांनी मला कमेंट करून विचारलेलं की मोराची सांडशी मलाही कुठं मिळते, लिंक पाठवा. पण नाही, आमच्याकडे आई ह्या वस्तू कुठून कुठून घेऊन येतात <laughs> आणि बनवून घेतात. म्हणजे गावाकडे असे ट्रेडिशनल वस्तू बनवणारे लोक असतात, तर त्यांच्याकडनं ते नेहमी बनवून घेतात. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा नवीन नवीन वस्तू तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तुमच्याकडे जर अशी जाळी असेल तर नक्की तुम्ही ही यूज करा, किंवा नसेल तर पापड भाजायची जी तंदुरीची जी जाळी असते ती सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
कांदे आता असे पलटून घ्यायचे आहे. त्यांचा कलर काळा होईपर्यंत भाजायचे आहे. वरचं साल असं सुंदर काळं झालं पाहिजे, म्हणजे आतमध्ये तो छान वाफवला जातो.
भारी.
असा चांगला कांदा भाजात म्हणजे मसाला दयाले बी काही त्रास होत नाही. मिक्सरमा क्रिस्पी रास ना तो मग पटकामा बारीक वस मसाला
काय मट्टा करून येस.
रसा.
आणि भाजी बी सवादनी लागस.
माझे कच्चे असतील हे डोले डोले.
अच्छा, ढोले ढोले कांदे मध्ये कच्चे असतील असं आमच्या आत्या बोललेल्या आहेत. हे आमच्या आत्या आहे. <laughs> <laughs> तर त्यांचं म्हणणं आहे की जे मोठे कांदे आहेत ते थोडे कच्चे आहेत, ते थोडं 5 मिनटं होऊ देऊयात, वाफ होऊ देऊयात.
हो द्या, वाफू देऊ.
कांदे भाजून झालेले आहेत, आता काढून घेऊयात.
आता त्या वाफाई जायले चांगला मस्त मजा ना काढा मजा मी मस्त वाफाई जायले. आता असे काढायला काही हरकत नाही मसाले काढासाठी म्हणून द्या मग.
हो, आला आला आत्या. आता कांदे काढून घेत आहोत. एका बाजूला खोबरं किसून घेतलेलं आहे, हे सुद्धा चुल्यात भाजलं गेलं असतं, पण थोडंसं जास्त ते भाजलं जातं आणि काळपट होतं, त्याच्यामुळे किसून हे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सूप बनवण्यासाठी लसूण घेतलेला आहे, 2 कांड्या लसूण आणि हळद घेतलेली आहे, थोडं जिरं घेतलं आहे. आता याला मिक्सरला वाटून घेऊयात. आणि कांदा घेतलेला आहे, मोठे मोठे 3 कांदे घेतलेले आहेत. चिकन कांदा, लसूण, जिरं, हळद याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. जिऱ्या लसणाचं वाटण घालायचं आहे. जे आपण वाटून घेतलं होतं कांदा, जिरे, लसूण, त्याचं वाटण तेलामध्ये घातलं आहे आणि तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. आता वाटण फ्राय झालेलं होतं, चिकन टाकलेलं आहे, गावरानी कोंबडी आहे, 2 किलो कोंबडी आहे आणि त्याला आता छान तेल सुटेपर्यंत त्याला वाफवायचं आहे.
वाफवायचं.
मिक्सरचं भांडं धुवून टाकलेलं आहे, त्याला मसाला होता. चवीपुरता मीठ घालूयात. मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचं स्वतःचं पाणी सुटेल आता आणि त्याला झाकण ठेवून त्याला वाफवू द्यायचं आहे. आता ताट झाकलेलं आहे आणि साधारण पाणी सुटेपर्यंत 10 ते 15 मिनिटं त्याला वाफवून घेणार आहोत. चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता चिकनमध्ये गरम पाणी घालणार आहोत. गरम पाण्याने एक छान टेस्ट येते सूपला.
बस
चिकन बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे आणि गरम पाणी आहे तर गरम करूनच पाणी यात घालायचं आहे. आपण मीठ टाकलं आहे ऑलरेडी ना पहिलं,
टाकले. आता याला शिजू द्यायचं.
झाकण ठेवून.
हां, शिजू द्यायचं मग काय शिजेल ना ते.
बरं, आता चिकनला झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आणि ह्या आमच्या आत्या आहेत, त्याच्यावर कढईवर ताट झाकलेलं आहे.
बस शिजू द्या आता त्याला.
याला आता किती मिनिटं शिजवायचं आहे?
अच्छा, अर्धा तास.
अर्धा तास शिजू द्यायचं आहे. आणि तुम्ही हार बघू शकता, जास्त खूप जोरात पण नाही, जास्त हाय फ्लेम करायचा नाही, चुलीवरचा आहे तर तो मेंटेन करायचा, जरा कमी हार ठेवलेला आहे, जास्त पण नाही. ह्या आमच्या आत्या आहेत सीता और गीता, दोनों ही साथ साथ रहते हैं.
तर यांच्या रेसिपी खूप छान आहेत. तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं असेल की त्यांनी पुरणपोळीचा, खापराच्या पुरणपोळीचा व्हिडिओ दाखवला होता, म्हणजे करून दाखवली होती आपल्याला आणि खूपच सुंदर तुम्ही रिस्पॉन्स दिला त्याला. पारंपरिक खापराच्या पुरणपोळीचा व्हिडिओ याला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिला, त्याला 1 लाखापेक्षा अधिक त्याला व्ह्यूज मिळाले. त्याबद्दल माझ्या Happy Belly foods फॅमिलीचे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांचे मी आभार मानते आणि त्यासोबत आमच्या ह्या आत्यांचेही आभार मानते की ते नवनवीन असे पारंपरिक पदार्थ आपल्याला दाखवतात.
आमच्या नात सुनेने आमचं कौतुक केलं, आम्हाला फार आनंद वाटत आहे.
Thank you आत्या, तुम्ही एवढ्या रेसिपी आम्हाला शिकवल्या त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद आत्या. आणि आम्ही सर्व परिवार जेव्हा 30-35 जण जमतो तेव्हा असं काहीतरी स्पेशल आयटम होतो आणि माझा हाच प्रयत्न असेल की मी तुमच्यापर्यंत नवनवीन अशा जे पदार्थ आहेत, रेसिपी आहेत ते तुमच्यापर्यंत नक्कीच मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आम्ही लास्ट टाइम चुलीवरचं फिश खाल्ले होते, मासे खाल्ले होते फिश, तर मला इतके आवडले, तर म्हणून म्हटलं चुलीवरचं गावरान चिकन हे झालंच पाहिजे. तर त्यासाठी आम्ही हा सर्वात चुलीचा घाट घातलेला आहे. तुम्ही बघू शकत आहात साईडला खूप छान अशी फरशी बसवलेली आहे, पण त्यासाठी आयडिया केली की खाली वाळू टाकलेली आहे आणि इतकं सुंदर आत्यांनी आयडिया दिली की म्हणजे चांगल्या पक्क्या घरातही तुम्ही चुलीचा आनंद घेऊ शकतात. हे आमचं असं इथं घर आहे, मागचा हा आमचा स्टोअर रूम आहे, त्याच्यातच आम्ही हे केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये असं करू शकता, तसं सेटअप करू शकतात आणि चुलीचा आनंद घेऊ शकतात. कांद्यांची साल काढून घेतलेली आहे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे, 2 लसणाचे कांडे आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता हे सर्व बारीक वाटून घेऊयात. मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आता चिकन शिजवून अर्धा तास झालेला आहे आणि तुम्ही बघू शकत आहात की चिकन छान शिजलेलं आहे. आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी मसाला फ्राय करायचा आहे, कढईला बाजूला ठेवायचा आहे. पण एखाद्या वेळेस जर चिकन शिजलेलं नसेल तर कढईवर ताट तसंच ठेवायचं आहे, म्हणजे वाफेने चिकन शिजेल. पण तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका, पण शक्यतो नॉनव्हेजच्या भाजीला तरी असते तर तेल हे थोडं तुमच्या आवडीनुसार टाका, पण थोडं जास्त टाकलेलं कधीही चांगलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि चिकन आपण ज्या कढईत शिजवलं होतं त्याच्यातच मसाला फ्राय करणार आहोत, म्हणजे भांडी जास्त भरत नाही, कारण आपण याला बूड लावून घेतलेलं आहे मातीचं, कारण दुसरं भांडं ठेवण्यात पॉईंट नाही, नाहीतर ते पण खराब होतं, त्याच्यामुळे ह्याच भांड्यामध्ये चिकन शिजवूयात.
मागे.
मसाला आता तेल गरम झालेलं आहे आणि मसाला टाकलेला आहे, त्याला कलसून घेऊयात. तेल सुटेपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि सारखं हो, खरंच ना, मसाल्याचा छान सुगंध येत आहे चुलीवर भाजल्यामुळे. आणि त्याला आता छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. एकदम टाकून ठेवायचा नाही, तर सगळीकडे त्याला परतवायचं आहे. चिकन सूप रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकत आहात की किती छान त्याला घट्टपणा आलेला आहे, कारण आपण वाटण करून ते सूप केलेलं होतं आणि खूपच त्याला अशी सुंदरशी एक चव आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि चिकन इतकं छान शिजलेलं आहे, कारण चिकन शिजवून झाल्यावर सुद्धा आपण त्याला झाकून ठेवलेलं होतं खाली. तर नक्की ह्या काही टिप्स आहेत की कच्चापणा जर चिकनमध्ये राहिला तर त्याला झाकून ठेवा, म्हणजे ते खूप छान असं शिजतं. चिकन सूप खास सासूबाईंसाठी त्यांना देऊयात. मसाला छान फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडी हळद घातलेली आहे आणि कश्मीरी मिरची आणि तिखालाल तिखट मिरची पावडर आहे ते मिक्स केलेलं आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही इथं प्रमाण घेऊ शकतात. मी साधारणतः 3-4 चमचे मिरची पावडर घातलेली आहे, त्याच्यात कश्मीरी आणि आपली तिखट मिरची आहे आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे 2 टेबलस्पून. आणि हा घरगुती मसाला आहे. घरगुती मसाल्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कॉमेंट करून सांगा, तुम्हाला नक्की त्याची रेसिपी शेअर करेल. आणि तिखटाचं प्रमाण हे कमी अधिक तुम्ही करू शकतात. आणि छान मिक्स करायचं आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि आता अळणी घालूयात, चिकनचं सूप टाकूयात.
पीस.
साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी याच्यात घालणार आहोत, म्हणजे भाजीला छान चव येते. मसाल्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे,
थांब थोडं, पूर्ण हलवून घ्या.
मिक्स करायचं आहे आणि किती तुम्हाला थिकनेस हवा आहे भाजीचा तेवढं पाणी घालूयात. तर थोडी घट्ट आहे, अजून पाणी घालूयात.
टाकून घेऊ.
हां, थोडंसं मीठ घालणार आहोत चवीला. मीठ बेताचंच घालायचं आहे, कारण आपण सूप करतानाही मीठ घातलेलं आहे.
चवीप्रमाणे घाला.
चवीप्रमाणे थोडं मीठ घाला आणि आता उकळी येऊ देऊयात. भाजी रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकत आहात, मस्त तरी सुटलेली आहे.
खास चुलीवरचं चिकन. हां,
भाजी गदकली आहे, छान छान उकळी आलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you.